करता आपल्या या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघाच्या सिंदफळ करता या गटामध्ये जेवढे गावं येतात, जेवढी जनता, जेवढे लोक या ठिकाणी आहेत, या सर्व जनतेला माननीय पंतप्रधान मोदींच्या सरकारने ज्या 55 योजना दिलेल्या आहेत, या 55 योजना आपल्या भागामध्ये आणण्याकरता 7 तारखेची निवडणूक आहे. 7 तारखेच्या निवडणुकीमध्ये केंद्र सरकार, दिल्लीतलं सरकार ज्या 55 योजना पाठवतं, त्या योजना आपल्या सर्कलमध्ये आणण्याकरता शीतलताई ढाले, अनिता साळुंके यांची गरज आपल्याला पडणार आहे. आणि सोबतच देवेंद्र फडणवीस सरकार, जे आपलं सरकार, ज्या ठिकाणी मी मंत्री आहे, राणासाहेब आमदार आहे, आपलं सरकार ज्या 44 योजना ज्या गरीब कल्याणाच्या, मध्यमवर्गीय कल्याणाच्या, 18 पगड जातीचा ओबीसी समाज, 353 जातीचा ओबीसी समाज, बंजारा समाज, मागासवर्गीय समाज, शेड्यूल कास्ट समाज, शेड्यूल ट्राईब समाज, आदिवासी समाजाच्या 44 योजना ज्या देवेंद्र फडणवीस सरकारच्या माध्यमातून येतात, मराठा समाजामधले आर्थिक दुर्बल परिवार असतील, या सर्व परिवाराच्या कल्याणाच्या 44 योजना या आपल्या अनसिंग्यामध्ये, आपल्या सिंदफळमध्ये आणण्याकरता 7 तारखेची निवडणूक आहे. 7 तारखेची निवडणूक माननीय राणा जगजित सिंगजी यांच्या माध्यमातून ज्या 22 योजना जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून आहेत, आपले आमदार जगजित सिंगजी, राणा जगजित सिंगजी ज्या 22 योजना आणणार आहे, या योजना जिल्हा परिषदच्या माध्यमातून सिंदफळला येणार आहे, त्या अपसिंगाला येणार आहे. या योजना आपल्या भागामध्ये आणण्याकरता 7 तारखेची निवडणूक आहे. 7 तारखेच्या निवडणुकीचं मतदान 124 योजनांचं आहे. 124 योजना घेऊन आपल्या शीतलताई ढाले या ठिकाणी आपल्याकडे काम करणार आहे आणि या योजनाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने एक विकसित अपसिंगा, तुळजापूरच्या आई महालक्ष्मीजीचा, आई भवानी तुळजा भवानीचा विकासाचा आराखडा तर माननीय राणा जगजित सिंगजींनी तयार केलाच आहे. राणा जगजित सिंगजी असे सौभाग्यशाली आमदार आहेत की ज्यांना अनंत काळानंतर आई तुळजा भवानीच्या या मंदिराच्या संस्थानाचा जीर्णोद्धार करण्याची संधी मिळाली आहे. मी नेहमीच राणा जगजित सिंगजी तुमचं उदाहरण महाराष्ट्रामध्ये देतो. देव देश धर्माकरता काम करणारा कुणी आमदार असेल, त्याचं नाव राणा जगजित सिंगजी आहे. देव देश धर्माकरता काम करणारा आमदार राणा जगजित सिंगजी आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 288 आमदार आहेत.
विधिमंडळामध्ये 288 आमदार आहे. मी 22 वर्ष झाले विधिमंडळात आहे. मी 22 वर्षापासून नागपूरवरून आमदार आहे. पण मला या गोष्टीचा अभिमान आहे की राणा जगजित सिंगजी मंत्री होते, मी विरोधी पक्षामध्ये होतो. मी विरोधी पक्षामध्ये असताना नागपूरच्या एका प्रकल्पाकरता राणा जगजित सिंगकडे गेलो. राणा जगजित सिंगजी मंत्री होते, त्यांनी माझ्या मतदारसंघात येऊन मिहान प्रकल्पाच्या विमानतळाच्या प्रकल्पाचा प्रश्न होता, तो प्रश्न तेव्हा मार्गी लागण्याकरता त्या ठिकाणी नागपूरमध्ये येऊन त्यांनी आमचं उपोषण सोडवलं होतं. तो दिवस राणासाहेब मला आठवतो आज अपसिंगाला येताना. राणा जगजित सिंगजी मंत्री होते आणि मी आमदार होतो. आता मी मंत्री आहे, राणा जगजित सिंगजी आमदार आहे. त्यामुळे काळजी करू नका. आई तुळजा भवानीचं एवढं मोठं काम, एवढा मोठा जगन्नाथाचा रथ माननीय राणा जगजित सिंगजींनी आपल्या खांद्यावर घेतलेला आहे. आई तुळजा भवानी सुद्धा राणा जगजित सिंगला पुढच्या काळामध्ये आई जगदंबा सोडत नाही. आई महालक्ष्मी जगदंबा, आई तुळजा भवानीचा विकास आराखडा हा राणासाहेबांच्या जीवनातला सर्वात मोठा आदर्श उदाहरण आहे. देवदेश धर्मकार्य करण्याचा निर्णय राणा जगजित सिंगजी घेतला आणि राणा जगजित सिंगजी ज्या पद्धतीने तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आमच्या सर्व मंत्र्याकडे येऊन, मंत्रिमंडळात येऊन आमच्या सर्व मंत्र्याकडनं आपल्या भागातल्या प्रश्नाकरता काम करतात आहे, मला अभिमान आहे. महाराष्ट्राच्या 288 आमदारामध्ये उत्कृष्ट आमदार म्हणून काम करणारे कोण आहे तर राणा जगजित सिंगजी आहे, राणा जगजित सिंगजी आहे. खऱ्या अर्थाने मी तुमचे मनापासून हृदयातून आभार मानतो. आपण राणा जगजित सिंगजींना कमळ चिन्हावर मतदान करून त्यांना मतदान केलं आणि त्यांना विधिमंडळात पाठवलं आणि म्हणून आपलं सरकार आलं. माननीय राणा जगजित सिंगजी निवडून आले तेव्हा खऱ्या अर्थाने आपण एक या ठिकाणी वचन दिलं होतं. आपण राणा जगजित सिंगच्या कमळ चिन्हाच्या वेळी, मतदानाच्या वेळी वचन दिलं होतं, जोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आहे, जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आहे, जसं मध्य प्रदेशमध्ये 25 वर्ष झाले भाजपचं सरकार आहे, लाडक्या बहिणीची योजना चालू आहे. छत्तीसगडमध्ये 15 वर्ष भाजपचं सरकार आहे, लाडक्या बहिणीची योजना चालू आहे. पण ज्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार आहे त्या ठिकाणी लाडक्या बहिणीची योजना बंद झाली. कर्नाटकमध्ये योजना बंद, पंजाबमध्ये योजना बंद, ओरिसामध्ये योजना बंद. पण ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे त्या ठिकाणी योजना सुरू झाली. आणि मी तुम्हाला वचन देतो, आई तुळजा भवानी समोर बसलेली आहे. जोपर्यंत भारतीय जनता पार्टीचं सरकार महाराष्ट्रात आहे, तोपर्यंत आमच्या लाडक्या बहिणीची योजना चालू राहील, आमच्या लाडक्या बहिणीची योजना चालू राहील. आणि एवढंच नाही, चालूच नाही, या योजनेला वाढवण्याचं काम आपलं सरकार करणार आहे. या योजनेला वाढवण्याचं काम आपलं सरकार करणार आहे. आणि एवढंच नाही राणा जगजितसिंगजी, काल माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजीने, आपण जर आज टीव्ही मध्ये बघितलं असाल, काल रात्री बघितलं असाल, आज टीव्हीतून बातमी केली असेल, तुमच्या युट्यूबवर आहे, तुमच्या मोबाईलवर बघा. काल माननीय पंतप्रधान मोदीजींनी 1 कोटी लखपती दीदीची योजना आणली, 1 कोटी लखपती दीदी. या ठिकाणी आमच्या शीतलताई ढालेंना माझी विनंती आहे, अनिता साळुंकेजी, मीराताई क्षीरसागरजी, निवडून आल्यावर बसा, आता सध्या बसा, मग निवडून आल्यावर सांगितलं तुम्हाला. निवडून आल्यानंतर तुम्ही या सिंदफळ मतदारसंघामध्ये राणा जगजित सिंगीकडे 1000 आमच्या लाडक्या बहिणीची यादी द्या, त्यांना आम्ही लखपती दीदीची योजना देणार. 5 लक्ष रुपयाची बिना गॅरंटी, बिना व्याजाची योजना आमच्या लखपती दीदीने एक जर योजना तयार केली. 5 लक्ष रुपयाचं अनुदान आम्ही या 5 लक्ष रुपयाचं बँकेकडनं त्यांना लोन बिना व्याजाने, बिना गॅरंटर, गॅरंटर नाही आणि व्याज नाही. आणि आपल्या तुळजा भवानीच्या या परिसरामध्ये रोजगार निर्मिती करण्याकरता आमच्या लखपती दीदीची योजना आपण आणतोय. राणाजी, मी अमरावतीचा पालकमंत्री आहे, मी नागपूरचा पालकमंत्री आहे, मी माननीय मुख्यमंत्री नितीन गडकरीजी, आम्ही तिघांनी मिळून एक नवसखी योजना तयार केली. नवसखी योजनेमध्ये आमच्या 10 महिला बचत गट, 10 महिलांचा एक गट तयार करून उमेदचे बचत गट, माविमचे बचत गट, आणि एवढंच नाही तर आमच्या लाडक्या बहिणीचे बचत गट तयार करून या लाडक्या बहिणीच्या एका एका गटाला आम्ही 1 लाख रुपयाचा चेक दिला. एका गटाला 1 लाख रुपयाचा चेक. राणासाहेब, तुमच्याही मतदारसंघामध्ये यावर्षी 1000 महिलांचे गट तयार करा. 1000 महिलाच्या गटाला 10 महिलाचा गट, 1000 गट, आपण 10 कोटी रुपये आपल्या मतदारसंघाकरता विशेष बाब म्हणून आपण आणू. आणि खऱ्या अर्थाने आमच्या लाडक्या बहिणीच्या नवसखी योजनेच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी प्रचंड मजबूती आमच्या लाडक्या बहिणीला देण्याची योजना आपण तयार केली. एवढंच नाही, 40-40 वर्ष शेतामध्ये काम करतात आहे. 40-40 वर्ष गरीब माणूस शेतामध्ये राबराब मेहनत करतो. पाऊस येतो, कधी आपत्ती येते, कधी संकट येते, जे कर्ज उचललं ते कर्ज भरता येत नाही. व्याजावर व्याज, सरळवर व्याज रोज चालू आहे. गरीब माणूस कर्जाने कंटाळलेला आहे. गरीब माणूस तो शेतकरी या ठिकाणी आत्महत्येचा प्रयत्न करतोय. पण शेतकऱ्याची आत्महत्या होऊ देऊ नये याकरता महाराष्ट्र सरकार विचार करत आहे की पुढच्या काळामध्ये मध्यमवर्गीय गरीब लोकांच्या, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे. गरीब माणसाचं, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे. याकरता 7 तारखेच्या निवडणुकीचं मतदान महत्वाचं आहे. बंधू भगिनींनो, आता माझ्याकडे राणा जगजितसिंग सांगितलं, या सिंदफळमध्ये, या ठिकाणी आपसिंग्यामध्ये अनेक लोक असे आहेत ज्यांच्याकडे स्वामित्व नाही आहे, मालकी नाही आहे. कारण मालकी देणारा मंत्री मी आहे. जसं पोलिसांची जबाबदारी आहे तुमच्या जीवाचं रक्षण करणे, झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत आपल्या जीवाचं रक्षण करणे पोलिसांची जबाबदारी आहे गृह खात्याची. माझी जबाबदारी आहे महसूल मंत्री म्हणून तुमच्या मालमत्तेचं रक्षण करणे. राणाजी, आपली निवडणूक झाल्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये, आपसिंगामध्ये, सिंदफळमध्ये, सज्जनजी, तुम्ही निवडून आल्यानंतर माझ्याकडे या, बसा, आता बसा. या ठिकाणी ज्या लोकांचे कबाले वाटप व्हायचे आहे त्या सर्व कबाले वाटपाचा निर्णय मी करून देईल. एकही कबाला सुटणार नाही. सर्व कबाले वाटपाचा निर्णय करण्याची जबाबदारी माझी आहे. तुम्ही फक्त यादी म्हणून माझ्याकडे आणा, शेवटी कबाल्याचा मंत्री मी आहे. आणि त्यामुळं कबाले देण्याचा निर्णय तर आपण करणारच आहोत, पण सोबतच गायरान जमिनीवर राणाजी जेवढे लोक अतिक्रमण करून राहतात, गायरान जमिनीवर जेवढे सरकारी जागेवर लोक राहतात, त्या सर्व जागावर कायदेशीर करून त्या जमिनीची मालकी त्या जनतेच्या नावानं करून देण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे. गायरान जमिनीवर ज्यांचे ज्यांचे घरं आहे, सरकारी जागेवर ज्यांचे ज्यांचे घरं आहे, ते सर्व घरं कायदेशीर करून देण्यासाठी आपली जबाबदारी आहे. आमचे तीनही उमेदवार निवडून आल्यानंतर या ठिकाणी सर्व गायरानमधले, सर्व सरकारमधले जेवढ्या जागा असतील त्या सर्व घरं कायदेशीर करून द्यायचा निर्णय आपण केला आहे. एवढंच नाही तर आपण आता तुकडाबंदी कायदा हटवलेला आहे. तुळजापूर नगरपालिकेमध्ये, आपसिंग्यामध्ये त्या ठिकाणी खाजगी घर कोणी बांधलं असेल, 15/10/2024 पूर्वी ज्यांनी ज्यांनी घर बांधलं असेल, मी कबाला वेगळा सांगतोय, कबाला तर मी वाटप करणारच आहे, पण खाजगी जागेवर सर घर बांधलं, खाजगी जागेवर प्लॉट घेतला, छोटासा प्लॉट घेतला, 1000 फुटाचा घेतला, घर बांधलं. यापूर्वी कायदा होता की 10,000 फुटाचा घर घेतल्याशिवाय, प्लॉट घेतल्याशिवाय तुम्हाला मालकी मिळत नाही. पण आता तुकडेबंदी कायदा हटला. मी मंत्री झाल्यावर माननीय देवेंद्र फडणवीसजींनी मला सांगितलं की तुकडेबंदी कायदा हटवून टाका. आता तुकडेबंदी कायदा हटलेला आहे. आता तुम्हाला तुमचे घर कायदेशीर करण्याकरता 15/10/2024, 15/10/2024च्या पूर्वी राणासाहेब, तुळजापूर नगरपालिकेमध्ये, अपसिंग्यामध्ये, सिंदफळमध्ये गावठाणापासून 200 मीटर पर्यंत जे जे लोक सरकारी जागेवर किंवा खाजगी जागेवर राहतात, ते सर्व घरं कायदेशीर करून देण्याचा निर्णय सरकारने घेतला. ते सर्व घरं कायदेशीर करून देण्याचा निर्णय सरकारने घेतला. तुमच्या घराचा नक्षा योजना आम्ही करतोय. लवकरच तुळजापूरवरनं मी विमान फिरवणार आहे. अपसिंग्यावरनं विमान फिरवणार आहे. ते इंडिगोचं नाही, एअर इंडियाचं नाही, आमचं कलेक्टरचं 1 मीटर बाय 1 मीटरचं विमान आहे, कलेक्टरचं ड्रोन आहे. तुमच्या घरावरनं, प्रत्येकाच्या घरावरनं आम्ही फिरवणार आहे. तुमच्या घराची लांबी किती, तुमच्या घराची रुंदी किती, तुमच्या घराची उंची किती, सरकारी मोजणी आम्ही करणार आहे. सरकारी मोजणी. इंग्रजांच्या काळानंतर कधी मोजणी झाली नाही, कधी भूमी अभिलेख झाला नाही, कधी लँड रेकॉर्ड झाला नाही, कधी सिटी सर्वे झाला नाही. कुठल्या सरकारने आतापर्यंत तुमच्या जमिनीचं मोजमाप करून दिलं नाही. पण राणा जगजित सिंगला तुम्ही निवडून दिलाय आणि मी या खात्याचा मंत्री आहे. माननीय देवेंद्रजींनी मला सांगितलं आहे, प्रत्येक व्यक्तीचा त्यांचं घर, त्यांचा प्लॉट मोजून, त्या घराचं सीटीएस तयार करून, त्या घराचा सरकारी नक्षा तयार करून प्रत्येकाच्या घरी पोहोचवून देण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. आणि एवढंच नाही, तुमच्या घराचा नकाशा, तुमच्या घराचं स्वामित्व, तुमच्या घराची मालकी तुमच्या गुगलवर, तुमच्या आयक्लाउडवर आम्ही टाकणार आहे. 500 वर्षानंतरही तुमचा नातू पणनातू ज्याने जर विचार केला की माझ्या आजोबाची पंजोबाची प्रॉपर्टी आणि जमीन कुठं आहे, शेत जमीन कुठं आहे, प्रॉपर्टी कुठं आहे, त्याला घरी बसल्या मोबाईलवर पाहता आलं पाहिजे की या ठिकाणी माझं घर आहे आणि या ठिकाणी माझी शेती आहे. अशी नक्षा योजना करून देण्याची जबाबदारी आम्ही घेतो आहे. नक्षा योजना करून देण्याची योजना जबाबदारी आम्ही घेतो आहे आणि हे या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. माननीय पंतप्रधान मोदीजींनी घराला ऊर्जा द्यावी लागेल आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याकरता यांनी बोलून फायदा नाही, तुम्ही बोललं पाहिजे. भारत माता की वंदे. आमच्या लाडक्या बहिणी अर्ध्याच म्हणतात, अर्ध्या नाही म्हणतात. चला, पुन्हा एकदा इकडं. तुम्ही जर भारत मातेची जय म्हणणार नाही, तोपर्यंत मी भारत माता जय म्हणेल. भारत माता की वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. येळकोट येळकोट.
अपसिंगा गावाच्या या सभेला उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते आणि महाराष्ट्राचे अत्यंत लोकप्रिय आमदार, राज्याचे माजी मंत्री, पोलिसांचे लोक बसून जा, काही काळजी नको करा आमची, तुम्ही बसून जा, तिकडे मागे मागे या, काही काळजी नका करू, आमच्या लाडक्या बहिणी सांभाळतात. महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते आणि महाराष्ट्राचे मंत्री म्हणून ज्यांनी महाराष्ट्रामध्ये उत्कृष्ट काम केलं असे आमदार राणा जगजित सिंग पाटीलजी, माननीय संजय कोटगेजी, दत्ताभाऊ कुलकर्णीजी, नितीन काळेजी, अनिल काळेजी, विनोद गंगणेजी, सज्जनजी साळुंके, आनंदजी कंदले, दाजीजी पवार, अर्जुनजी कापसे, शंकरजी गोटे, दिनेशजी बागल, दिगंबरजी इंगळे, राहुलजी साठे, विनोदजी गंगणे, राजूजी गोरे, आप्पासाहेब कापसे, दाजी बापावार, पुंडलिकजी गोरे, सुनीलजी चव्हाण, अंजलीजी बेताळे, नितीनजी भोसले, विजयजी सिंगाळे, अमीरजी शेख, शरदजी जमदाळे, गजाननजी वडणे, अभिजितजी लोके, हरिभाऊजी काळदाते, दिगंबरजी खराडे, लक्ष्मणजी बिडवे, योगेशजी रोकडे, श्री नाना घाटेजी आणि 7 तारखेच्या निवडणुकीमध्ये कमळ चिन्हावर उभ्या असलेल्या आमच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार सौ शीतलजी ढाले, आपल्या पंचायत समितीच्या उमेदवार अनिताताई साळुंके आणि अपसिंगा पंचायत समितीच्या उमेदवार मीराताई क्षीरसागर या सर्वांना प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी विनंती करण्याकरता मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि आपल्या पक्षाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजींनी माझ्या माध्यमातून आपल्याला विनंती केली आहे. खरं तर मी आताच उमरगा लोहारावरून आलो. मी तिथेही सांगितलं की 7 तारखेची निवडणूक ही शीतलताई ढाले यांच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक अनिता साळुंके यांच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक मीराताई क्षीरसागरच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक सज्जनच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक राणा जगजित सिंगच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक चंद्रशेखर बावनकुळेच्या नशिबाची नाही आहे.
ही निवडणूक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी काल आमच्या लाडक्या बहिणीच्या बचत गटांना व्यवसाय करता तुळजापूरमध्ये एक मोठं व्यावसायिक संकुल ज्यातनं काल बजेटमध्ये घोषित केला आहे. आणि माननीय मोदीजींचं तर आपल्यावर फार प्रेम आहे. तुम्ही जर केंद्र सरकारला मागितलं तर महाराष्ट्रातलं सर्वात मोठं या ठिकाणी व्यवसाय संकुल, बचत गटाकरता मॉल हा तुळजापूरमध्ये तयार होईल. आणि आमच्या अपसिंगाच्या, आमच्या सिंदफणच्या सर्व महिला बचत गट, ज्यांना 1000 बचत गटांना आपण 1 लाख रुपयाचा चेक देणार आहोत, त्या सर्व महिलांना त्या ठिकाणी रोजगाराकरता त्या ठिकाणी दुकान, शॉप, त्या ठिकाणी शॉप देण्याचा निर्णय आपल्याला करता येईल. एवढंच नाही तर माननीय राणा साहेबांना माझी विनंती आहे, आमच्या त्या तिघी बहिणी निवडून आल्यावर, कारण पूर्णच महिला राज आहे, माणसाकरता काही शिल्लक नाही आहे. आमच्या तिघी बहिणी निवडून आल्यानंतर तुम्ही आपल्या आपल्या भागामध्ये लाडक्या बहिणीकरता कोऑपरेटिव्ह बँक तयार करा. अपसिंग्यामध्ये महिला बचत गटाची कोऑपरेटिव्ह बँक, ज्यातनं राणासाहेब मदत करतील, एक कोऑपरेटिव्ह लाडक्या बहिणीच्या. बुलढाण्यामध्ये आमच्या श्वेता महल्लेजींनी एक लाडक्या लाडक्या बहिणीची बँक तयार केली, त्यांना प्रचंड मजबूती दिली. ज्या ज्या लाडक्या बहिणींना सरकारकडनं पैसे मिळतात त्यांच्याकरता कोऑपरेटिव्ह बँक जर तयार केली तर आमच्या लाडक्या बहिणींना अधिक मजबूती देण्याचं काम आपण करू शकतो. आणि त्यामुळे राणा जगजित सिंगजी, आमच्या लाडक्या बहिणीच्या नावाने एक बँक तयार करण्याचा निर्णय आपण, कोऑपरेटिव्ह बँक तयार करण्याचा, या ठिकाणी सेवा सहकाराची कोऑपरेटिव्ह संस्था निर्माण करण्याचाही त्या ठिकाणी निर्णय करा. बंधू भगिनींनो, आपल्या सरकारने वचन दिलं होतं की राणा जगजित सिंगजींना निवडून द्या, आपल्या शेतकऱ्याच्या विजेच्या पंपाचं बिल आम्ही माफ करू. आज महाराष्ट्रातल्या 45 लक्ष शेतकऱ्याच्या विजेचं बिल 27,000 कोटी रुपये विजेचं बिल थकीत होतं. आमच्या शेतकऱ्याच्या शेताच्या पंपाचं 27,000 कोटी रुपये विजेचं बिल आपल्या सरकारने माफ केलं. एवढंच नाही तर पुढचे 5 वर्ष शेतकऱ्याच्या शेतातल्या विजेच्या पंपाचं बिल आपलं सरकार घेणार नाही. मोफत वीज बिल देण्याचा निर्णय, मोफत वीज देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला. आणि आता तर माननीय पंतप्रधान मोदीजींनी सूर्यघर योजना आणली आहे. 12 तास चालणारा 3 लाखाचा जो शेतामध्ये पंप लागतो, 5 HPचा, 10 HPचा, 15 HPचा पंप शेतामध्ये लावला, उन्हेवर चालणारा पंप आहे, सूर्यप्रकाशावर चालणारा पंप आहे, विजेची गरज नाही आहे. 3 लाखाचा पंप आहे, सकाळी 6ला चालू होतो, संध्याकाळी 6 पर्यंत चालतो, 12 तास चालतो, इलेक्ट्रिक लागत नाही, फक्त सूर्यप्रकाश आला का चालू होतं, सूर्यप्रकाश गेला का बंद होतं, 12 तास वीज चालू राहतं. असा पंप देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. 3 लाखाचा पंप आहे, पण फक्त 25,000 रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. 25,000 रुपये देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. एकडे शेतातली वीज दुसरीकडे शेतामध्ये पाणी आणण्याचा निर्णय या ठिकाणी राणा जगजित सिंगजीचे मी आभार मानतो. उजनीवरनं पश्चिम महाराष्ट्रातनं वाहून जाणारं पाणी मराठवाड्यामध्ये आणण्याचा आपण निर्णय घेतला. या निर्णयाचा फायदा पुढच्या पिढीला होणार आहे. 2047चा विकसित धाराशिव, 2047चं, 23 वर्षानंतर या धाराशिवमध्ये जन्म झालेले बाळ, जन्म होणारे बाळ, 23 वर्षानंतर या धाराशिवला जेवढी लोकसंख्या असेल, अपसिंग्याला, सिंदखेडला जेवढी लोकसंख्या असेल, त्या लोकसंख्येला लागणारा विकासाचा संकल्प राणा जगजित सिंगजी, माननीय देवेंद्र फडणवीसजींनी केला आहे. आणि 23 वर्षानंतर धाराशिव सिंदखेडला, त्या ठिकाणी अपसिंग्याला किती वीज लागेल, किती पाणी लागेल, किती रस्ते लागतील, सर्व विकासाची योजना आपल्या सरकारने तयार केली आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे आपण पाणी आणतोय, या पाण्याचा फायदा तुळजापूर तालुक्याला होणारच आहे, पण उमरग्याला होणार आहे, लोहाराला होणार आहे. या पूर्ण पट्ट्यामध्ये, धाराशिवच्या दुष्काळी पट्ट्यामध्ये संपूर्ण पाणी पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि सर्वात महत्वाचा, आता मुख्यमंत्री बळीराजा पांदन रस्ते योजना आम्ही आणली आहे. मुख्यमंत्री बळीराजा पांदन रस्ते योजनामध्ये कुणाकोणाच्या शेतीमध्ये रस्ता नाही, जरा हात वर करा. शेतात रस्ता नाही असे, जरा खरंच सांगा, कुणाच्या रस्ता नाही शेतामध्ये? शेती आहे पण रस्ता नाही आहे. एवढ्याच आमच्या लाडक्या बहिणी, तुम्ही काळजी करू नका. आता मुख्यमंत्री बळीराजा पांदन रस्ते योजना आणली आहे. एका किलोमीटरला 15 लाख रुपये सरकार देणार आहे आणि तुमचे सर्वांचे रस्ते, शेतामध्ये शेत रस्ते मजबूत करण्याचा निर्णय आपलं सरकार करत आहे. शेतीमध्ये रस्ता असेल, शेतीमध्ये पाणी असेल, शेतीमध्ये वीज असेल, तर शेतकऱ्याचा पोरगा कधी चपराशाची नोकरी मागणार नाही. तो इमानदारीनं शेतामध्ये जाईल आणि आपलं डबल टिबल उत्पन्न घेतल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थाने जमिनीच्या या ठिकाणी समृद्ध शेतीचा निर्णय आम्ही करतोय. खऱ्या अर्थाने अनेक निर्णय करतोय, पण आज तेवढा वेळ नाही आहे. विकासाची चार चाकाची गाडी आहे. किती चाकाची गाडी आहे? विकासाची गाडी किती चाकाची आहे? गाडी किती चाकाची असतं? आता तुम्ही बोलणार नाही तर मी बोलत नाही. विकासाची गाडी किती चाकाची आहे? चार चाकाची आहे. एक चाक पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या 55 योजनेचा आहे. एक चाक 55 योजनेचा आहे. दुसरं चाक देवेंद्र फडणवीस सरकारच्या 44 योजनेचा आहे. तिसरं चाक मला माननीय नितीन गडकरी साहेबांनी सांगितलं आहे, राणा जगजित सिंगजी, तुळजापूर मतदारसंघात जेवढे काही रस्ते शिल्लक आहे ते रस्ते पूर्ण करून देण्यासाठी मला गडकरी साहेबांनी सांगितलं आहे.